औंढा नागनाथ पंचायत समिती अधिकारी कर्मचाऱ्यांविना वाऱ्यावर; त्रस्त होऊन भाजपा तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव यांनी गेट केले बंद. गेल्या अनेक दिवसापासून औंढा नागनाथ पंचायत समितीचा कारभार ढेपळलेला असून अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार दिसून येतो. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे विविध योजनेची कामे रखडलेली आहेत. रोजगार हमी विभाग, आस्थापना विभाग, पशु विभाग, पाणीपुरवठा विभाग, रोजगार हमी विभाग, समाज कल्याण विभाग, लेखा विभाग आदी विभागातील कर्मचारी हे कार्यालयीन वेळेत न येता दुपारी 12 वाजता व 1 वाजता यानंतरच कार्यालयात येताना दिसतात. आले तरी दुपारी 4 वाजताच उपस्थिती हजेरी पटावर स्वाक्षरी करून निघून जातात. त्यांचा हा कार्यक्रम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. सध्या औंढा तालुक्यात रमाबाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना, सिंचन विहिरी, पांदन रस्ते, शेतातील गोठे आदी कामे सुरू आहेत. घरकुलाच्या हप्त्यासाठी तालुक्यातील अनेक लाभार्थी गेल्या अनेक महिन्यापासून पंचायत समितीमध्ये खेटे घालताना दिसतात, परंतु बांधकाम विभागातील कर्मचारी फील्डवर्कच्या नावाखाली सतत गैरहजर व अवेळी कार्यालयात येताना दिसतात. जे कर्मचारी कार्यालयीन वेळेत पंचायत समितीमध्ये येत नाहीत अशा मनमानी करणाऱ्या व बेजबाबदार कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी जवळा बाजार मंडळ भाजपा तालुका उपाध्यक्ष संतोष नामदेवराव जाधव यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे केली आहे. दरम्यान औंढा पंचायत समिती गेल्या अनेक दिवसांपासून यावर असल्याचे चित्र दिसून येते. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
भाजप या नात्याने मी बोलतो. मी सकाळी 10 वाजेपर्यंत या ऑफिसमध्ये आलो. बरेच माझ्याकडे शेतकरी आलेत, त्यांचे बरेच काही अडचणी होत्यात, पण मला येतात साहेब काही कामं होत नाहीत. कामं का का बा तुझं काय काम आहे? माझं घरकुलाचं काम आहे, माझं असं काही अनेक इश्यू आहेत. पण त्या इश्यूसाठी मी आलो तर तिथं कुठलाच कर्मचारी उपस्थित नाही आहे. पाहतो तर त्यांना प्रत्येक दरवाजाला टाळं लावलेलं आहे आणि ते टाळं उघडण्याचं किती त्याचं टायमिंग काय आहे, शासनाचा नियम काय आहे, कर्मचारी कोण आहे हे पण शेतकऱ्याला काही माहीत नसते. हां, आणि आपण त्यांचा परिचय घेण्यासाठी गेलो, शेतकऱ्यांना सर्वांना घेऊन गेलो तर शेतकरी म्हणतात साहेब हे तर मला माहीतच नाही. वेळेवरती आजपर्यंत हे इतिहासामध्ये औंढा नागनाथ पंचायत समिती हां भविष्यामध्ये हां की त्यांना सगळं दलालीच्या कारभारावरती चालू आहे आणि दलाली मार्फतच सगळे पंचायत समिती आजही आहे. हे ओपन करण्याचं काम, हे उघडीस आणण्याचं काम मी संतोष जाधव म्हणून एक तालुका भाजप तालुका अध्यक्ष म्हणून मी करतोय आणि माझं कर्तव्य आहे. मी एक नागरिक आहे, मी एक शेतकरी आहे. हां, मला त्रास झाला तसा बाकीच्या नागरिकाला त्रास होऊ नये हीच माझी एवढी अपेक्षा आहे. बीडीओ साहेबाला फोन करतो, बीडीओ साहेबांचा फोन स्विच ऑफ येतोय. हां, काल फोन केला, काल स्विच ऑफ येतोय. साहेबांची सुट्टी किती दिवसापर्यंत आहे हे पण आम्हाला ते जाहीर प्रकटन करून त्यांनी दाखवावं, त्यांनी आम्हाला सांगावं. शिव मॅडमला फोन करतोय, शिव मॅडम म्हणते ना की मला माहिती नाही आहे किती दिवसात सुट्टी आहे, प्रशासन आहे की काय आहे.
म्हणजे शेतकरी बांधवांनी कोणाला विचारायचं आहे? हे म्हणतात डायरेक्ट मुख्यमंत्र्यापर्यंत जा तुम्ही, आमचा काही फरक पडत नाही. हे कर्मचारी असे बोलतात.
हिंडायला 6 महिन्यापासून घरकुलाच्या पैशासाठी फक्त 15,000 मिळाले. 6 महिने झाले. मी येऊन चक्कर आलो, चक्कर रोजही आलो, मला कोणी बोललं नाही. म्हणून आज आलो, तिथं आलो, कोणी बोलत नाही. येऊन जाव.